अजून थोडा वेळ ड्रायव्हिंग करून आता आमचा ड्रायव्हर पुन्हा चेंज झालाय. नमस्कार, मी राजश्री. आज पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आत्ताच पाऊस पडून गेलाय, त्यामुळे वातावरण अगदी मस्त थंडगार झालंय. प्रथमतः मी तुम्हा सर्वांना सॉरी म्हणते की गणपतीच्या काळात माझा एकही व्हिडिओ आलेला नाही आहे. कारण असं होतं की माझा गणपती ज्या ठिकाणी होता ना त्या ठिकाणी अजिबात रेंज नव्हती. पण आता तुम्हाला पुन्हा माझे व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग मी निघते आता मुंबईला जायला. गणपती बाप्पा मोरया. आता मी कणकवलीवरून फोंड्याला पोचले आणि आज आम्ही गगनबावडा किंवा राधानगरी मार्गे न जाता दाजीपूरचा जो शॉर्टकट रस्ता आहे तिथून कोल्हापूरला जाणार आहोत. कारण असं आहे की हे दोन्ही रस्ते खूपच खराब झालेले आहेत. गगनबावड्याचा रस्ता किती वेळा जरी ठीक केला तरी तो तसाच असतो. त्याची परिस्थिती खरंच खूप खराब आहे असं ऐकलंय. आता आम्ही पोचलेलो आहोत फोंडा बाजारपेठेमध्ये. हा आहे फोंडा बाजारपेठेचा डेपो, फोंडा घाटातला बस स्थानक. कोकणातल्या ज्या बाजारपेठा आहेत त्या सहसा लवकरच उघडतात, कारण इकडची लोक जे आहेत म्हणजे जे कोकणवासी आहेत ते रात्री खूप लवकर झोपतात आणि सकाळी लवकर उठतात. त्याच्यामुळे इकडच्या बाजारपेठा सुद्धा लवकर जाग्या होतात. तुम्ही बघू शकता इथे भरपूर सारी दुकानं इथे उघडलेली आहेत. हे चंद्रराज, शिरसाट मसाले, त्यानंतर जी छोटी मोठी दुकानं आहेत कपड्यांची म्हणा किंवा चहाची छोटी छोटी जी हॉटेलं आहेत ती सुद्धा, किंवा ज्या जीवनावश्यक छोट्या मोठ्या वस्तू आहेत किराणा मालाच्या वगैरे, त्यांची सुद्धा दुकानं इथे तुम्हाला उघडलेली दिसतील. आम्ही आता बाजारपेठ पण क्रॉस केलेली आहे.
आम्ही एरवी जेव्हा येतो तेव्हा मुंबई गोवा हायवेनेच येतो. येताना कणकवलीला येताना सुद्धा, जे ह्या टायमाला जेव्हा मी गावाला आली त्या टायमाला सुद्धा आम्ही मुंबई गोवा हायवेनेच आलो. परंतु रस्ता थोडासा खराब आहे, बऱ्याच ठिकाणी कामंसुद्धा चालू आहेत. परंतु आता माझं साताऱ्यात थोडंसं काम असल्यामुळे आम्ही जो बँगलोर एक्सप्रेस जो आहे, म्हणजे बँगलोर हायवे, त्याने आम्ही चाललेलो आहोत. म्हणजे कोल्हापूरला आता आम्ही इथून टच होणार आणि त्याने साताऱ्यात जाणार आणि साताऱ्यातलं जे काम आहे ते पूर्ण करून मग मुंबईला निघणार आहोत. आता आमचा एक्झॅक्टली जो घाटाचा रस्ता आहे तो चालू झालेला आहे. इथून दाजीपूरचं जे जंगल आहे ते एक्झॅक्टली 12 किलोमीटर आहे आणि हा नागमोडी वळणाचा रस्ता आहे. पूर्ण घाट माथा आहे हा, घाटातला रस्ता आहे हा. आता आमचा घाट रस्ता हा संपलेला आहे आणि एक्झॅक्टली आम्ही आता टॉपवरती आहोत. तुम्हाला आता इथे दिसत असेल की एक सरळ रस्ता जातोय. हा जो सरळ रस्ता आहे ना तो राधानगरीला जातो आणि इकडनंच लेफ्टचा जो रस्ता आहे, इथे दिसत असेल तुम्हाला की हे दाजीपूर सेंचुरी असं इथे लिहिलेलं आहे. तो जो लेफ्टचा रस्ता आहे ना तिथेच आपल्याला जायचं आहे. त्या मार्गाने आम्ही आता चाललेलो आहोत. इथेच तुम्हाला राधानगरी वाईल्ड लाईफ सेंचुरी म्हणजेच JFM कमिटीचं ऑफिस दिसेल. इथे तुम्हाला जी गवारेडा किंवा ह्या ज्या अभयारण्य आहे त्याच्याबरोबरची जी माहिती आहे ती तुम्हाला इथे दिसेल. इथे तुम्हाला दिसेल की एक गवारेडा त्यांनी स्टॅच्यूसारखा उभा करून ठेवलेला आहे. राधानगरीची ही वाईल्ड लाईफ सेंचुरी.
इथे तुम्हाला प्रवेश शुल्क भरून आतमध्ये एंट्री केलात की तुम्हाला इथे सर्व प्रकारची माहिती इथे मिळू शकते. खूप सुंदर असं ठिकाण आहे, पण आता माझ्याकडे तेवढा वेळ नाही आहे, कारण मला मुंबईला पोचायचं आहे. आणि ह्याच्याच अपोजिट साईडला तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि रम्य असं ठिकाण आहे. इथे तुम्हाला वेगवेगळ्या प्राण्यांचे जे आपले जे नामशेष झालेले प्राणी आहेत किंवा जसं खवले मांजर म्हणा किंवा जे डॉग्स, वेगवेगळ्या प्रकारचे जे रान मांजर वगैरे प्राणी बघायला मिळतात. दाजीपूरच्या अभयारण्याबद्दल सांगायचं झालं तर हे महाराष्ट्रातलं सर्वात जुनं आणि निसर्गाने याला एक वरदानच दिलेलं असल्याला म्हणायला हरकत नाही, कारण सह्याद्रीच्या कुशीतलं हे अभयारण्य आहे. दाजीपूरहून जेव्हा कोल्हापूरला जातो ना, त्या टायमाला इथे खिंडी वरवडे असा घाटापासून निसर्गाचं सौंदर्याचं खूप सुंदर असं दर्शन आपल्याला होतं. हे अभयारण्य रानगव्यांसाठी प्रसिद्ध आहे. तसंच जसं तुम्हाला मी आत्ताच सांगितलं की इथे वेगवेगळे प्राणी पाहायला मिळतात, तसंच इथे भेकर, गेळा, उदमांजर असेही प्राणी पाहायला मिळतात. मी असं ऐकलंय की मे महिन्यात वळवाचा जेव्हा पाऊस पडतो ना, तो पाऊस झाला की या अभयारण्यात काजव्यांची एक वस्ती तयार होते आणि इथे मेच्या 3 किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यात काजव्यांचा महोत्सव भरतो. रस्ता पूर्णतः जंगलातनं जातो. आजूबाजूला गर्द अशी झाडी तुम्ही पाहू शकता. छोटा आणि नागमोडी वळणाचा हा रस्ता आहे. अधेमध्ये एक दोन गावं सुद्धा लागतात. छोटी गावं आहेत, छोटीच वस्ती आहे लोकांची. दाजीपूरच्या जंगल सोडल्यानंतर एक थोड्याच वेळात आम्ही पिरळ या गावाला लागलो. हा आतला रस्ता आहे, खूप छान असा रस्ता आहे हा. आजूबाजूला गर्द अशी झाडी, छोटा रस्ता आहे, खूप जास्त गाड्यांची गर्दी सुद्धा नसते. छोट्या छोट्या गाड्या मधून मधून येत जात असतात आणि खूप सुंदर अशा रस्त्याने आम्ही पिरळ या गावात पोचलो. आणि आता 45 मिनिटात आम्ही एक्सप्रेसला लागू, जो बँगलोर पुणा जो एक्सप्रेस वे आहे त्याला आम्ही लागणार आहोत. आता हा रस्ता थोडा आतला रस्ता आहे, छोटी छोटी गावं ह्या रस्त्याला अशी बरीच लागतात. थोडं कन्फ्युजन होण्याचा प्रॉब्लेम इथे होत नाही, कारण जागोजागी बरीच सारी लोकं, गाव असल्यामुळे बरीच सारी लोकं असतात. तुम्ही त्यांना विचारून सुद्धा इथे येऊ शकता. शॉर्टकटचा रस्ता आहे आणि रस्ताही खूप चांगला आहे. खड्डे वगैरे वगैरे म्हणजे तुम्हाला स्वतःला किंवा तुमच्या गाडीला सुद्धा काही प्रॉब्लेम होणार नाही आणि आरामात तुम्ही इथे डायरेक्ट हायवेपर्यंत पोचू शकता. आम्ही आता कोल्हापूर सिटीच्या जो बाहेरून रस्ता जातो त्या रस्त्यावरनं आता थोड्याच वेळात एक 5-1 मिनिटात हायवेला पोचू आणि सातारा हायवे पकडू. कणकवलीवरून बरोबर 2.5 ते 3 तासाचा प्रवास करून आम्ही आता हायवेला लागलोय. आता डायरेक्ट आमचा स्टॉप असेल साताऱ्यामध्ये. आता आम्ही पोचलोय सातारा कोल्हापूर कागल रोडवरती. ह्या रोडवरती एक चांगलं वाटतं की दोन जाण्याची आणि येण्याची या दोन लेन वेगवेगळ्या आहेत आणि मध्ये मस्त पूर्ण असा पट्टा त्यांनी इथे तयार केलेला आहे. इथे आम्ही एक 4-5 मिनिटाचा हॉल्ट घेतलेला आहे. बसून बसून पाय पण आमचे खूप दुखलेत, तर आम्ही थोडा वेळ विचार केला इथे एक 5 मिनटं तरी थांबूया आणि मग पुढच्या प्रवासाला निघूया.
माझ्या मिस्टरांचे पाय प्रचंड दुखले, सो त्याच्यामुळे आता मी ड्रायव्हिंग करायला घेते. माहीत नाही, जोपर्यंत माझे पाय दुखत नाही ना तोपर्यंत मी ड्रायव्हिंग करेन. म्हणजे कदाचित साताऱ्यापर्यंत वेगळे, साताऱ्यापर्यंत मी करेन असा माझा अंदाज आहे. पाय दुखले की परत त्याच्याकडे स्टेअरिंग देईल, तोपर्यंत तो मागे झोप काढेल. पावसाला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता रस्ता पूर्णतः ओला आहे. तर आता आम्ही साताऱ्यात पोचलोय. व्हेज नॉनव्हेज असं मिक्स असं रेस्टॉरंट बघतोय कुठेतरी, कारण आमचं ठरत नाहीये की व्हेज खायचंय की नॉनव्हेज खायचंय. त्याच्यावरती आमची थोडीशी जरा बाचाबाची झालेली आहे. बट आता फायनली मिक्स असं रेस्टॉरंट बघायचं जिथे व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही गोष्टी मिळतील. सो तेच आम्ही आता शोधतोय, बघतो आता. अशी 2-4 रेस्टॉरंट गेली आहेत आमची, पण त्यामध्ये पण आमचं डिस्कशन होतं की इथे जायचं की इथे नाही जायचं. बघूया आता की कोणत्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही आता जेवणासाठी थांबतोय ते. आता इथे हायवेलाच हॉटेल अरोमा फॅमिली रेस्टॉरंट आहे, veg and non veg restaurant, तिथे थांबलोय आणि चाललोय आम्ही आतमध्ये आता जेवणासाठी. तर तुम्हाला दाखवते की आम्ही इथे काय मागवतोय ते. इथे माझ्या मिस्टरांनी मागवलेली आहे चिकन थाळी, माझ्या भाच्याने मागवलेली आहे मटण थाळी आणि मी मागवलेलं आहे फ्राईड राईस. कारण मला नॉनव्हेज खाण्याची अजिबात इच्छा नव्हती, त्यामुळे मी व्हेज फ्राईड राईस मागवला आहे. तर आता लंच करतो, खूप भूक लागलेली आहे. इकडचे मटण आणि चिकन दोन्ही दोन्ही थाळ्या खूप छान आहेत, तुम्ही नक्की टेस्ट करा. याच्यामध्ये त्यांनी ओलं चिकन, मटणामध्ये त्यांनी ओलं मटण, सुकं मटण आणि कांदा लिंबू भाकऱ्या दिलेल्या आहेत आणि सोलकढीसुद्धा. तसंच इथे चिकन थाळीमध्ये पण त्यांनी ओलं चिकन, सुकं चिकन, अंडा करी, राईस आणि रोटी आणि सोलकढी हे सगळे प्रकार दिलेले आहेत. सो आमच्या थाळ्या ऑलमोस्ट संपून झालेल्या आहेत आणि माझाही थोडासा व्हेज फ्राईड राईस उरला आहे, तोही मी आता संपवते. आणि मला इथे सोलकढीची मी थोडीशी टेस्ट केल्यावरती मला सोलकढी आवडली, म्हणून मी इथे एक ग्लास सोलकढी मागवली आहे. तर आमचं आता जेवण जेवून झालेलं आहे आणि पोट पण खूप भरलं आहे. आता झोप येते, परंतु ड्राईव्ह करायचं आहे, कारण माझ्या नवऱ्याला मी थोडासा आराम देणार आहे त्याच्या पायांना अजून थोडा वेळ. आणि आता कोकणाला बाय बाय करून निघालो आहे मुंबईच्या दिशेने. सो कोकणला टाटा बाय बाय आणि उद्यापासून पुन्हा रुटीन चालू होणार आहे. सो त्या दिशेने निघालो आहे आता मुंबईच्या प्रवासाला पुढे. अजून थोडा वेळ ड्रायव्हिंग करून आता आमचा ड्रायव्हर पुन्हा चेंज झाला आहे. पुन्हा ड्रायव्हिंग सीटवरनं मी क्लीनरच्या सीटवरती आलेली आहे. पुन्हा पुढचा प्रवास आम्ही चालू केलेला आहे. सारखा ऊन पावसाचा खेळ चालू आहे. थोड्या वेळातच ऊन पडतंय, काही वेळातच पावसाला सुरुवात होते. पाऊस थोडासा पडतो आणि पुन्हा पुन्हा गायब होतो. काही ठिकाणी तर पाऊस हा खूप जोरजोरात पडतो आणि पुन्हा उन्हाला सुरुवात होते. असाच खेळ मगाशी साताऱ्यापासून चालू आहे. आता पुन्हा पाऊस गेलेला आहे आणि हलकंसं ऊन पडतंय. तुम्ही इथे बघू शकता की ऊन पाऊस पुन्हा चालू झालाय. उन्हामध्ये पाऊस पडतोय. आता आम्ही आमचं साताऱ्यातलं काम सुद्धा संपवून पुढच्या प्रवासाला निघालोय. अजूनही पाऊस हा थेंब थेंब म्हणजे बारीक बारीक पडतोच आहे बाहेर पण पाऊस. साताऱ्याच्या रस्त्यावरती तुम्हाला बरेच साऱ्या कंदी पेढ्याची दुकानं दिसतील, जसे अशोक मोदी, वाडेकर, ज्यांच्याकडे स्पेशल कंदी पेढे मिळतील तुम्हाला. खरंच इकडचे कंदी पेढे खूप छान असतात. मी सुद्धा विचार करते थोडेफार का होईना, कारण आमच्याकडे कोणी जास्त गोड खात नाही. सो त्याच्यामुळे मी पाव किलो तरी कंदी पेढे दर टायमाला जेव्हा जेव्हा म्हणजे मी इकडनं जाते त्या टायमाला मी पेढे घेत असते. आणि अजून काही आयटम जे आहेत जे चांगले मिळतात इथे ते सुद्धा मी इथे घेत असते. तर हे आहे वाडेकर बंधूंचे कंदी पेढ्याचं दुकान. तर आता मी इथून थोडेसे कंदी पेढे घ्यायचा विचार करते.
तर ताईंनी मला आत्ताच पाव किलो कंदी पेढे मी विचार केला आहे इथे घ्यायचे. ताजे आणि फ्रेश असे कंदी पेढे आत्ताच मी टेस्ट केला आहे. त्यांनी ताईंनी मला एक कंदी पेढा टेस्ट करायला दिला आहे. सो पाव किलो मी इथे कंदी पेढे घेते. आणि काय आहे ताई?
अंबाई भडंगे, शेव चिवडा आहे, मैसूर पाक आहे.
इथे पालेकरांचे बरेच सारे प्रोडक्ट आहेत. टोस्ट आहेत, खारी आहे, चिवड्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. भडंग आहे?
आहे.
एक भडंग पण द्या ना. हा, पावशेर द्या. तसंच इथे शतावरी वगैरे पण गोष्टी, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत इथे. म्हैसूर पण आहे यांच्याकडे. आणि हा कोणता आहे पेढा? केशर कंदी पेढा.
Sugar free.
नाही, एवढा नको ताई, खूप होईल. थोडासा द्या, कारण ऑलरेडी नॉर्मल कंदी पेढा खाल्लाय ना. बस, जेवण पण झालंय आत्ताच मगाशी. कंदी पेढे, भडंग तसेच काही अजून 2-3 प्रकार घेतल्यामुळे ताईंनी थोडंसं मला डिस्काउंटसुद्धा दिलंय. तर आता घरी गेल्यानंतर ह्या कंदी पेढे, कारण खूप ताजे होते, त्यांनी मला कंदी पेढ्याची इथे टेस्ट पण करायला दिली. निघतो आता पुन्हा पुढच्या प्रवासाला. आमचा असाच मध्ये मध्ये स्टॉप चालूच असतो काही ज्या स्पेशल गोष्टी आहेत त्या घेण्यासाठी. चला तर मग कंदी पेढे घेऊन निघते आता पुढच्या प्रवासाला. सो पुन्हा स्टेअरिंग हातात घेतलंय. मी पण थोडा वेळ झोप काढली गाडीत आणि मिस्टरांना सांगितलं की तू आता मागे जाऊन झोप, मी आता ड्राईव्ह करायला घेते. आम्ही आमचा पुन्हा एकदा स्टॉप फूड मॉलला घेतलेला आहे. सो आम्ही चाललो आहे फूड मॉलला चहा आणि अजून काहीतरी घेण्यासाठी, कारण बराच वेळ झाला आहे आम्हाला ड्राईव्ह करून. पाय पण दुखत आहे, थोडे पाय पण मोकळे करायचे आहेत. तर आता बघूया फूड मॉलला काय खायला मिळतंय ते. चहा तर घेणं मस्ट आहे, पण त्या चहाबरोबर आता काय घेणार आहे ते बघूया.
चहा कॉफी घेतली आहे आणि ह्याने घेतलेला आहे आईस्क्रीम आणि कोल्ड कॉफी. वातावरण थंड आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा आईस्क्रीम खाणं मात्र कमी होत नाही आहे. त्याने मस्त असं आईस्क्रीम घेतलं आहे, खूप यम आहे. मला पण खावंसं वाटतंय, पण ऑलरेडी 2 दिवसापूर्वी मी आईस्क्रीम खाल्लेलं होतं. मी इथे कॉफी घेतलेली आहे आणि इकडचेच एक गणेश भेळ, मागच्या टायमाला ही गणेश भेळ मी इकडनं घेतलेली होती. खूप छान आहे ही गणेश भेळ, तुम्हीसुद्धा कधीतरी आल्यानंतर इथे ट्राय करा. त्यांच्याकडे ओली भेळ आणि सुकी भेळ असे वेगवेगळे 2 प्रकारसुद्धा आहेत, पण मी आता फक्त त्यांच्याकडनं कॉफी घेतली आहे, कारण आईस्क्रीम खाण्याएवढी माझ्या अंगात अजिबात ताकद नाही, कारण दुपारी एवढं जेवली आहे की आता फक्त कॉफीवरच आहे. आता आम्ही पुण्यात पोचलोय. पुण्यात पोचल्या पोचल्या पाऊस आणि ट्रॅफिक ह्या दोन्ही गोष्टी चालू झालेल्या आहेत. पावसाला पण सुरुवात झाली आहे पुन्हा एकदा. इतका वेळ पाऊस नव्हता आणि आता ट्रॅफिकला पण सुरुवात झालेली आहे. आता आम्ही सर्वजण पुण्याला पोचलोय आणि बाहेर पाऊसही खूप आहे. इतके दिवस कोकणामध्ये आत्ता जस्ट म्हणजे गणपतीचा पहिला आणि दुसरा दिवस पाऊस अजिबात नव्हता. ज्या वेळेला मी कोकणात जायला निघालेली त्या टायमाला पण अजिबात पाऊस नव्हता, परंतु आता मुंबईत येते आणि पावसाला सुरुवात झाली आहे. कारण आता थोड्याच वेळापूर्वी मुंबईत एकाला फोन केला, त्याच्यावरती कळलं की मुंबईतही खूप पाऊस पडतोय. आता पुण्यातही मला भरपूर पाऊस मिळाला आहे, म्हणजे पुढचं दिसत नाहीये. नक्की पाऊस इतका का पडतोय आता ते मलाही माहीत नाहीये. I know की पावसाचे दिवस आहेत त्यामुळे पाऊस पडतोय, पण इतके दिवस पाऊस नव्हता, आता पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. काही वेळेला पाऊस खूप पडला की असं वाटतं की नाही पावसाची गरज आहे, आणि काही वेळेला जेव्हा गरमी चालू असते त्यावेळेला असं वाटतं की अरे पाऊस पडला पाहिजे, परंतु नाही, भात शेतीसाठी पावसाची प्रचंड गरज आहे. कारण अजून कोंब सुद्धा आलेले नाहीयेत भाताला, म्हणजे जी लावणी केलेली आहे त्याला अजून कोंब सुद्धा आलेले नाहीयेत. त्यामुळे माझं असं पर्सनली म्हणणं आहे की पावसाची खरंच खूप गरज आहे. आणि thank God की गणपती बाप्पा आले. पहिले 2 दिवस कोकणामध्ये अजिबात पाऊस नव्हता, पण तिसऱ्या दिवशीपासून पावसाला सुरुवात झाली. म्हणजे गणपती बाप्पानेच ही मेहरबानी केली आहे सगळ्यांवरतीच की लोकांची जी खरेदी, गणपतीचं आगमन ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या.
मात्र आता जेव्हा विसर्जन होतं त्या टायमाला मात्र पाऊस पडत होता आणि लोकांना तोही एन्जॉय करायला मिळालं की पावसामध्ये विसर्जन केलेलं आहे बऱ्याच जणांनी, आम्ही सुद्धा केलंय. परंतु काही कारणामुळे मी तो व्हिडिओ म्हणजे मी व्हिडिओ शूटच करू शकले नाही, कारण रेनचा खूप इश्यू होता असो. त्यामुळे मी परत एकदा तुम्हा सर्वांना सॉरी म्हणते. आता माझे दर आठवड्याला पुन्हा आठवड्यातनं 2 वेळा व्लॉग्स पुन्हा चालू होतील, फूडचे आणि ॲज वेल ॲज ट्रॅव्हलचे सुद्धा. सो तुम्ही ते माझे व्लॉग्स बघत राहा, तसंच माझ्या चॅनलला लाईक करत राहा आणि सबस्क्राईबसुद्धा करा जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत. अजून आता किती वेळ मला ठाण्याला पोचायला लागेल हे मला माहीत नाही, कारण पाऊस आहे आणि त्यानंतर ज्यावेळेला नवी मुंबईत पोहोचेन त्या टायमाला I think so थोडा ट्रॅफिक असेल, कारण आज ऑड डे आहे, ऑफिसेस सुटलेली आहेत. हा जो टायमिंग आहे त्या टायमाला ऑफिसेस सुटतात. सो माझ्यामते थोडाफार ट्रॅफिक तर असेल, मुव्हिंग असेल तर जास्त बरं होईल, पण जर स्टक झालो कुठे तर मात्र घरी पोचायला अजून थोडा उशीर लागेल. Let's see काय होतंय ते. धुवाधार असा पाऊस चालू आहे. समोरच्या गाड्यांनी पण लाईट्स ऑन केलेले आहेत, म्हणजे प्रत्येकाचे जे पार्किंग लाईट्स आहेत ते प्रत्येकाने ऑन केलेले आहेत, त्याच्यामुळे पुढची गाडी ही किती अंतरावरती आहे कळतंय. कारण इतका पाऊस आहे की पुढची गाडीच दिसत नाहीये. तुम्ही इथे पाहू शकता खूप पाऊस आहे. पुण्यापासूनच या पावसाने सुरुवात केलेली आहे. अर्धा तास झाला तरी अजून पाऊस काही कमी झालेला नाहीये. कंटिन्यू वायपर हे असेच फिरतायत आणि पाऊस पण असाच आहे. त्यामुळे आमचा जो ड्रायव्हिंगचा स्पीड आहे तो कमी झालेला आहे, कारण पुढच्या लाईट्समध्येच एखादी गाडीमध्येच येणं ह्या सगळ्या गोष्टी इश्यू होत असतात. सो ड्रायव्हिंगचा आमचा स्पीड पण आता कमी झाला, त्यामुळे आम्हाला ठाण्याला पोचायला किती वेळ लागतोय अजून काय कळतच नाहीये. आम्ही आता 7 वाजले आणि आम्ही आता पोचलेलो आहोत पनवेलमध्ये. पावसाने अंधार केलेला आहे आणि पाऊस अजूनही खूप पडतोय. आता घड्याळात वाजलेत 9 आणि मी कळवा खाडीवर पोचलेले आहे. कळव्याचा जो ब्रिज आहे तिथे पोचली आहे. इथे पण थोडाफार ट्रॅफिक आहेच आणि आता खूप थकली आहे. बसून बसून पण माणूस खूप थकतो. असं नाही की फक्त ड्रायव्हिंग करूनच माणूस थकतो, माणूस हा बसूनसुद्धा थकतो.
खूप लांबचा प्रवास झाल्यासारखं वाटतं मला. असं वाटतं मी खूप लांबचा प्रवास करून आली, खूप लांबचा प्रवास करून आली असं मला वाटतंय. खूप थकायला झालं आहे. सो आजचा हा व्लॉग मी इथेच संपवते आणि तुम्हाला माझा आजचा हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तोपर्यंत bye, good night, take care.